वळूयात पुढच्या बातमीकडे. जयंत पाटील हे आमचे एक नंबरचे शत्रू असून त्यांचं फसवाफसवीचं आणि कुचकं राजकारण जिल्ह्यातून तडीपार हद्दपार करणार असल्याची टीका विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. यावेळी दिगंबर जाधव, महानगरपालिका उपमहापौर विजय घाटगे, शिवराज बोळाज उपस्थित होते. यावेळी विशाल पाटील यांनी जयंत पाटील यांच्या जिल्ह्यातील आणि राज्यातील राजकारणावरती सडकून टीका केली. जयंत पाटील यांनी सांगलीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रवेश करत सर्वांना पैशाची सवय लावली. सकाळी एका ठिकाणी, रात्री एका ठिकाणी असे कुचकं आणि फसवाफसवीचं राजकारण आता जिल्ह्यात चालू देणार नाही. त्यांचं हे राजकारण जिल्ह्यातून हद्दपार तडीपार करणार आहोत. जिल्ह्यात आणि राज्यात पुन्हा वसंत ऋतू येणार आहे. जिल्ह्यात आणि राज्यात दादागट पुन्हा बळकट करून आक्रमक करणार आहोत. जयंत पाटील यांचं राजकारण कुचकं आणि फसवं असून सांगलीची जनता त्यांना वैतागली आहे. त्यामुळे जनता त्यांना योग्य विचार करेल. जनतेनं त्यांना आता ओळखलं असून इथून पुढे जयंत पाटील यांचं राजकारण जिल्ह्यात चालू देणार नाही, अशी टीका विशाल पाटील यांनी केली आहे.
सांगली जिल्ह्याच्या राजकारणात निश्चितच सर्वात अडचणीचा ठरणारा नेता म्हणून जयंत पाटलांची ओळख आहे. त्यांचे विचार निश्चितच आपल्या सांगली जिल्ह्याला पुढे नेऊ देणार नाही. एका ठिकाणी काम करायचं, एका पक्षात काम करायचं, एका ठिकाणी मतदान करायचं, सकाळी एक करायचं, रात्री एक करायचं, हे राजकारण आता जिल्ह्याचे, सांगलीच्या आणि राज्यातल्या लोकांना चालत नाही. महापालिका क्षेत्रात प्रामुख्याने ह्या राजकारणाला कंटाळलेले आहे आणि त्यामुळे ह्या राजकारणाला जिल्ह्यातनं तडीपार हद्दपार करण्यासाठी आम्ही सर्व एकत्रित काम करतोय आणि ह्या निवडणुकीत त्यांना कुठलंही सहकार्य होणार नाही. ते आमचे शत्रू नंबर 1 आहेत आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी मोहनशेठ कदमांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे. कळलेला आहे, जयंत पाटलांच्या राजकारणाला सांगलीत रोखण्यासाठी नाराजी असली तरी एक मुखानं कुठलीही अपेक्षा न करता मोहनशेठ कदमांना चांगल्या मताधिक्याने निवडून घ्यायचा निर्णय या ठिकाणी आम्ही सर्वांनी घेतलेला आहे आणि निश्चित आमच्या निर्णायक मतांच्या संख्येमुळे येणाऱ्या निवडणुकीत मोहनशेठ कदम निवडून येतील असा आमचा मनापासून विश्वास आहे.